नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, लैंगिक कमजोरीमधील कडकपणा किंवा इरेक्शन ही एक कॉमन समस्या आहे. ताणतणाव, चिंता, हार्मोन्सचे असंतुलन, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, काही औषधे, धूम्रपान व व्यसनांमुळे ही समस्या उद्भवू शकते. उपचारांची सुरुवात साधारणपणे जीवनशैलीतील बदल, समुपदेशन आणि डॉक्टरांनी दिलेल्या औषधापासून केली जाते. मात्र जेव्हा हे सगळे उपचार परिणामकारक ठरत नाही तेव्हा मात्र पेनाईल इम्प्लांट किंवा अशा अनेक वेगवेगळ्या शस्त्रक्रियांचा पर्याय विचारात घेतला जातो. मात्र शस्त्रक्रिया म्हटल्यावर घाबरायचं कारण नाही, कारण तज्ज्ञ आणि नामांकित डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरही देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, Saam T व्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्याआधी जाणून घेणार आहोत एक प्रसंग. सरांच्या पुणे सेंटरवरील हा प्रसंग आहे. पुणे ओपीडीला एक अठ्ठावीस ते तीस वर्ष वयोगटातील जोडपे आलेले. दोघेही I I T engineer होते आणि चांगल्या नोकरीला होते. आपल्या Saam T व्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते रेग्युलर दर्शक. सरांनी येण्याचे कारण विचारले, त्यांनी सांगायला सुरुवात केली. पत्नी म्हणाली, सर आमच्या लग्नाला चार वर्ष झाली पण आम्हाला आणखी मूल झालेलं नाही, म्हणून मी स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवले. आमचे संबंध बरोबर होत नव्हते. त्यांनी तपासणी केली आणि सांगितले की तुमचं हायमन बरोबर ओपन झालेलं नाही, त्यासाठी प्लास्टिक सर्जरी करून ओपन करावं लागेल. प्लास्टिक सर्जरीच्या वेळी तपासले असता त्यांनी ओपनिंग नॉर्मल असल्याचं सांगितलं आणि सेक्सॉलॉजिस्टना भेटा असा सल्लाही दिला, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत असे दोघेही म्हणाले.
सरांनी मुलाला त्याची हिस्ट्री विचारली असता मुलगा म्हणाला, सर मला लिंगात ताठरता येत नाही आणि आधी मी खूप हस्तमैथून केले होते, म्हणून आता संबंध करताना मला लिंगात पूर्णपणे ढिलापणे आल्याने क्रिया देखील होत नाही असे सांगितले. पत्नीला पुढील टेस्ट आणि लेप्रोस्कॉपी देखील सांगितली होती, पण त्या मुलीने आपला सुखी जीवनाचा मंत्र हा शो पाहिल्यामुळे सरांना भेटल्याशिवाय काही निर्णय घे घेणार नाही असे तिने ठरवले होते. त्याचाच फायदा झाला आणि मुलाला कमजोरी असल्यामुळेच मूल होत नाही हे सरांच्या मात्र लक्षात आले. सरांनी मुलाला समजावून सांगितले, त्याला धीर दिला, तुम्ही यातून पूर्णपणे बाहेर याल असे आश्वासन दिले, तुम्हाला मूल होईल असेही सांगितले आणि तीन महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. युवक अगदी रिलॅक्स झाले. त्यांनी सरांचे मनापासून आभार मानले. पुढे दोघेही म्हणाले, सर तुम्ही आणि Saam T व्हीचा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती, असे बोलून त्यांनी समाधान व्यक्त केले. मेडिकल टर्ममध्ये याला लैंगिक कमजोरीमुळे येणारे पुरुष वंध्यत्व असं म्हटलं जातं. सर काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत? खरं तर ती स्त्री गायनेकोलॉजिस्टकडे गेली, मात्र तरी देखील ती समस्या उमगत झाली नाही.
हो, बरोबर आहे. सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी सर्वांसाठी महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर.
बऱ्याचदा स्पाझम म्हणजे काही स्त्रियांमध्ये भीतीमुळं म्हणा किंवा काही कारणामुळं त्यांचं कॉपरेशन नसतं, स्पाझम झालेलं असतं.
हं. हं. बरोबर.
मग त्यावेळेला बऱ्याचदा असं वाटतं की कुठेतरी ती ओपनिंग स्मॉल आहे किंवा बंद आहे.
हो, हो, हो.
तुम्ही सांगा, बंद असतं तर मेन्सेस आले असते का? आलेच नसते. तर यावर सविस्तर आपण सांगूया. आणि सर्वात महत्त्वाची बाब तुम्ही सांगितली, त्या मुलीने काय सांगितलं, मी Saam T व्हीवर पाहिलेलं आहे माहिती देताना, म्हणजे माझ्या चूक का तुझ्या चूक, मग तुझं अगोदर करून घे नंतर माझं बघू.
बरोबर. हो. पाहिलेलं. हां.
पण तिला कुठेतरी लक्षात आलं टी व्हीमुळं, आणि ही आपल्या शोची मोठी उपलब्धी सांगूया आपण.
हो. मोठी आहे, खरं.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील Saam T व्हीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. कशामुळं पाहिलं ही स्टोरी तुम्ही आता अतिउच्च शिक्षित. बऱ्याचदा काय असतं, मी नेहमी सांगतो की तुम्हाला जे नॉलेज आहे त्यामध्ये बऱ्याचदा असं वाटतं की प्रॉब्लेम तुझ्यामध्ये आहे म्हणून बाळ होत नाही. मग बऱ्याचदा असं असतं की पार्टनरच एकमेकाशी डिस्कस करत नाहीत, का बाबा कशामुळे होत नसेल असं कॉन्टॅक्ट. तर या केसमध्ये काय झालं की बाबा समागम होत नाही तर पहा म्हणे तुमच्याच पार्टमध्ये काही त्या ठिकाणी छोटेपणा आहे का किंवा मध्ये काही आणखी वेगळा प्रकार आहे का. ते प्लास्टिक सर्जनकडे गेले पण तिथं लक्षात आलं की असं काहीही नाही. मग याचा अर्थ काय, बऱ्याचदा मेडिकलमध्ये व्हजायनल स्पाझम, स्पास्टिसिटी ही कंडिशन असते.
ज्यामध्ये की समोरच्या व्यक्तीला पेनिट्रेशन करता येत नाही. पण या केसमध्ये अशी गोष्ट होती का? या मुलीचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक का? कारण तिला माहीत आहे ही दोघांची क्रिया आहे आणि आपल्या पार्टनरला काही कारणामुळं त्या ठिकाणी कठोरता येत नसल्यामुळं तो परफॉर्म करू शकत नाही, हे ती लक्षात आलं. आपल्या शोमुळं या Saam T व्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी या भागामध्ये जे नॉलेज मिळतं मित्रांनो, तुम्ही घेता आणि हीच खरी या मंचाचं सक्सेस म्हणा किंवा यश म्हणायला हरकत नाही. कारण तुमच्या एकाच्या जरी जीवनामध्ये अशी एखादी सर्जरी टळली, समोरच्या पार्टनरला आराम मिळाला, ट्रीटमेंट दिली, तर नक्कीच तुम्ही या गोष्टीतनं बाहेर येता. मला वाटतं हे कपल अतिशय आनंदी आणि नंतर सुखी झालेलं आहे आणि हाच आपल्या या मंचाचा हेतू असतो.
नक्कीच.
म्हणून सुखी जीवनाचा मंत्र हे आपलं टायटल आहे.
हे अतिशय हो अतिशय नक्की आपण साजेसं असं आपण म्हणू शकतो या सगळ्या गोष्टी.
या हो <laughs> नक्कीच या
सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
खूप छान, खूप छान, घेऊया घेऊया या.
नाशिकहून तृप्तीजी जोडल्या गेलेले आहेत. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
पेनाईल इम्प्लांट केल्यानंतर किती दिवसांनी संबंध करायचे असतात याबद्दल सांगा सर.
वा वा, खूप खूप छान. म्हणजे तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी जे कोणी समजा पाहणारे असतील, ज्यांना सर्जरी लागत असेल, तर हा मोठा प्रश्न सर्वांना असतो की जे कोणी मन मोकळं करून बोलत नाही. तुम्ही विचारला, अतिशय छान गोष्ट, लाखांच्या मनातला प्रश्न आहे, देऊया उत्तर याला. बघा, पेनाईल इम्प्लांट करायला मी नेहमी जोडप्याला बोलवतो.
हो,
कधीही मला गुपचूपमध्ये इम्प्लांट करून द्या, घरी मला सांगायचं नाही, अशी सर्जरी करायची नसते, कारण हा प्लेजर दोघांचा असतो.
बरोबर
ह्यांचं म्हणणं काय, पेनाईल इम्प्लांट केल्यानंतर समागम कधी करायचं सांगूया आपण.
बरोबर.
मित्रांनो, पेनाईल इम्प्लांट करण्याचा हेतूच हा असतो की काही कारणामुळं तुम्हाला त्या ठिकाणी कठोरता येत नाही, कोणता तरी अंडरलाईंग डिसीज असतो, सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट फेल गेलेले असतात, त्या ठिकाणी औषध गोळ्यांना किंवा इतर पी शॉट किंवा व्हॅक्यूम थेरपीला दोष देत राहायचं नसतं. कारण बरेचदा ब्लडचा फ्लोचा डिसऑर्डर आहे, न्यूरोलॉजिकल आहे किंवा आणखी काही डायबिटीज बी पीमुळे त्या ठिकाणी बदल झालेले आहेत, अशा केसमध्ये आपण इम्प्लांट करतो. बऱ्याचदा इम्प्लांट करताना कॉन्सेलिंग अतिशय महत्त्वाचं आहे. इम्प्लांट म्हणजे नुसतंच असं कठोरता आणि इरेक्शन आल्याने त्या ठिकाणी ती क्रिया पूर्ण होते का नाही, त्यामध्ये मनामध्ये भावना येणं आहे, त्याला संवेदना असणं आहे, त्यानंतर वीर्यस्खलन होणं आहे आणि दोघांनाही प्लेजर मिळणं आहे. तर सर्वात महत्त्वाचं सांगतो, पेनाईल इम्प्लांट केल्यानंतर कुठलीही सर्जरी केली तर ती सेट होण्यासाठी कमीत कमी तीन आठवडे लागतात. म्हणून एकच सांगेन, एक महिन्यानंतर जर समोरच्या पार्टनरला काही अडचण नसेल, एकदा परत तज्ज्ञांना सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रोलॉजिस्टला भेटून त्यांनी ॲडवाईस केला असेल तर प्रॉपर प्रिकॉशन आणि काळजी घेऊन, थर्स्टिंग करताना काळजी घेऊन, फिमेल ऑन टॉप नावाची पोझिशन लवकर न घेता ते डेफिनेटली समागम करू शकतात. ॲव्हरेज एक ते दीड महिना हा कालावधी गॅप द्यायला हरकत नाही. हो, नक्कीच नक्कीच, शुअरली.
नक्कीच, मला वाटतं याचं उत्तर त्यांना मिळालं असेल डॉक्टर.
हां,
डॉक्टर अहिल्यानगरहून स्वप्नीलजी जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घ्या.
नक्की. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांटचे फ्रॅक्चर होते का आणि ते बदलता येतात का, याविषयी माहिती पाहिजे होती.
हां, वा, काय छान प्रश्न विचारला तुम्ही. मी आत्ताच काय काळजी घ्यायची बोलता बोलता सांगितलं की फिमेल ऑन टॉप पोझिशनमध्ये अशा गोष्टी होऊ शकतात. नक्कीच सांगूया. खूप सुंदर प्रश्न, सायंटिफिक प्रश्न सांगूया तुम्हाला. बघा, हा फार रेअर प्रश्न असतो, म्हणजे आपले दर्शक हे इतके चौकस आहेत, नेटवर शोधतात.
हो हो शोध
म्हणजे इव्हन इम्प्लांटचं देखील फ्रॅक्चर होऊ शकतं.
हो,
पहिली गोष्ट तर त्याचं फ्रॅक्चर असतं का हेच माहीत नसतं.
हेच माहिती नसतं.
सांगूया आपण मित्रांनो, पेनाईल फ्रॅक्चर किंवा लिंगाचे फ्रॅक्चर ही गोष्ट अस्तित्वात असते का? अहो, साधी गोष्ट सांगतो मी. बॉडीमध्ये कुठलाही भाग हा हार्ड असेल आणि त्या हार्ड पोझिशनमध्ये एवढं प्रेशर वाढलेलं असतं टेन टाइम्स मोर, त्या ठिकाणी जर रॉंग हिटिंग झालं, फिमेल ऑन टॉप पोझिशन असेल किंवा बऱ्याचदा काही जण हस्तमैथून करताना त्याला बेंड करणं आहे किंवा काही ऑब्जेक्ट वापरणं आहे, अशा केसमध्ये त्या ठिकाणी जेव्हा इरेक्शन असतं तेव्हा ट्युनिका अल्बुजिनाचं प्रेशर एवढं जास्त वाढलेलं असतं की हिटिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी फ्रॅक्चर होतं. बरेच जण लपून ठेवतात, दाखवत नाहीत, नंतर फ्युचरमध्ये वाकडेपणा किंवा पेरॉनिस प्लेग किंवा गाठ बनत असते. इव्हन इम्प्लांट असताना देखील जर इम्प्लांट केलेल्या पोझिशनमध्ये फिमेल पार्टनर करणं रॉंग पोझिशनमध्ये हिटिंग झालं किंवा मेल पार्टनर करणं स्टँडिंग पोझिशनमध्ये बऱ्याचदा बटक्सला रॉंग हिटिंग होत असतं, अशा केसमध्ये इम्प्लांटचे देखील फ्रॅक्चर होते. मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आणि झाल्यानंतर घाबरू नका. आपल्या हाताचं फ्रॅक्चर आहे, पायाचं आहे, कमरेचं आहे, याला काय लाजायचं? आजार तो आजार आहे शेवटी, आणि आपला प्रत्येक ऑर्गन आपला आहे आणि त्याला चांगलं ठेवणं ही आपली स्वतःची जबाबदारी आहे. नाहीतर त्याचा त्रास हा तुम्हाला होत असतो. जरी फ्रॅक्चर झालं त्याला ओके करता येतं, रिपीट सर्जरी करता येते, गरज पडल्यास रीइम्प्लांट देखील करता येतं. म्हणजे खूप सुंदर प्रश्न होता. म्हणजे खूप जणांना नुसतं इम्प्लांट टाकलं, पुढं काय हे माहीत असणं आवश्यक असतं.
नक्कीच नक्कीच. हो, पुढे नक्कीच नाही.
हो हो हां, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
म्हणजे खरं तर शस्त्रक्रियेनंतर सुद्धा घेण्याची काळजी ही आपण या ठिकाणी सांगितलेली आहे.
नक्कीच.
नक्कीच. डॉक्टर अश्विनीजी पुण्याहून जोडल्या गेलेल्या आहेत.
खूप छान, घेऊया.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर. सर, मी आत्ताच तुमचा प्रश्न ऐकला, तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की कमजोरीसाठीचं जे पेनाईल इम्प्लांट असतं तर ते सेफ असतं का, आणि ते करायचं असेल तर कुठे भेटावं लागेल?
नमस्ते जी, बोला. ओके ओके हां, अच्छा अच्छा. म्हणजे ही सर्जरी सेफ असते का किंवा त्यामध्ये कुठं तुम्हाला कसं ओपिनियन घ्यायचं किंवा कोणी करायला पाहिजे ही माहिती पाहिजे, बरोबर आहे?
हो. हो हो.
खूप छान, अतिशय सुंदर प्रश्न आहे. मला वाटतं आजचा पूर्ण आमचा शोच पेनाईल इम्प्लांटवर सुरू केलेला दिसतोय तुम्ही. सांगूया आपण. म्हणजे आपल्या दिलेल्या टायटल काळजीपूर्वक पाहणे, त्याला फॉलो करणे आणि इम्प्लांट सेफ असते का, हे बघा, प्रत्येकजण ऑपरेशनचा पहिला प्रश्न काय विचारतो, मला भीती वाटते आणि सेफ्टी आहे का, सांगूया आपण.
पाहणं. हो, नक्कीच. हो हो, सेफ आहे का? हो
कुठलीही सर्जरी तुम्ही तज्ज्ञांकडनं, ज्याला अनुभव आहे, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी आहे, म्हणजे चयन करताना तुम्ही त्यांची माहिती घेऊन एक्सपिरियन्स पाहून ती सर्जरी करायची असते. कारण बऱ्याचदा मॅन बिहाइंड the machine, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला जे तज्ज्ञ आहेत ती काळजीपूर्वक सर्जरी केल्यानंतर एक पर्सेंटपेक्षा देखील कमी कॉम्प्लिकेशन असतात. सेफ्टीसाठी म्हणजे विचारणं काय तुमचं, काही ब्लिडिंग होतं का, किती वेळ लागतो सर्जरीला, रिकव्हरी चांगली होते का, मला संवेदना चांगली येईल का, किंवा मला मुलं होतील का, किंवा युरिन चांगले होईल का, असे खूप मनात प्रश्न असतात. तर एकाच वाक्यात सांगेन, पेनाईल इम्प्लांट हे तज्ज्ञ सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट हातामध्ये केल्यानंतर अतिशय सेफ असते आणि कुठल्याही प्रकारचा त्रास म्हणा, कुठल्याही प्रकारचं कॉम्प्लिकेशन म्हणा, त्यामुळं अजिबात होत नसतं. पण पण महत्त्वाचं आहे, तुम्ही ड्रायव्हिंग जरी करत असाल तर सेफ्टी प्रिकॉशन, त्याचे नियम पाळले पाहिजे, त्याची माहिती तज्ज्ञांकडे घेतली पाहिजे, एकट्याने नाही दोघांनी घेतली पाहिजे. का? कारण कॉम्प्लिकेशन होण्यासाठी एक जण जबाबदार असतो का, समोरचा पार्टनर देखील इन्व्हॉल्व असतो, त्यालाही प्रिकॉशन घ्यायची असते.
नक्कीच नाही. नाही. हो.
म्हणून हे सेफ आहे, पण ती गाईडलाईन्स पाळणं आवश्यक असतं.
नक्कीच नक्कीच. हो.
हो, हां,
नक्कीच नक्कीच. डॉक्टर, अतिशय छान माहिती दिली आपण. डॉक्टर, अंधेरीजी अंधेरीहून सीमाजी जोडल्या गेलेल्या आहेत.
ओके ओके, घेऊया आपण. या,
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांटची लाईफ किती वर्ष असते, त्याबद्दल माहिती द्या.
वा वा, म्हणजे ते इम्प्लांट जरी सिलिकॉनचा असेल, कारण ही फॉरेन बॉडी आहे, तर किती वर्ष बॉडीमध्ये ठेवता येते हाच प्रश्न आहे ना?
हो सर.
ठीक आहे, खूप छान सुंदर प्रश्न विचारूया आपण. बघा, आता मला वाटतं पेनाईल इम्प्लांटची माहिती एवढा शो जर पाहिला, म्हणजे मी बऱ्याच मुलांना सांगतो, बाबा तुम्ही एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर असेल ना आणि हे आपले पूर्ण एपिसोड इतक्या वर्षाचे पाहिले तर मला वाटतं उत्तर सापडायला अवघड जाणार नाही.
हो, बेसिक. हो. हां. बरोबर बरोबर. नक्कीच.
तर लाईफ किती असतं सांगूया आपण.
हो.
प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी असते, प्रत्येक गोष्टीला लाईफ असतं. त्याप्रमाणे सिलिकॉननी बनलेले हे इम्प्लांट फ्लेक्झिबल असतील, सेमिरिजिड असतील किंवा बऱ्याचदा त्या ठिकाणी इन्फ्लेटेबल त्याला आपण म्हणतो. तर लाईफ किती असतं? रुटीनली पंधरा ते वीस वर्ष ह्या सिलिकॉनचं लाईफ असतं. पंधरा ते वीस वर्षानंतर समजा काही प्रकारचा प्रॉब्लेम आला असेल, काही ठिकाणी काही लूज होणं आहे किंवा त्याला बॉबलिंग म्हणजे त्याची हालचाल होणं आहे किंवा त्या ठिकाणी काही टाईटनिंग फिलिंग येणं असं काही प्रकार आहे, असं जर काही वाटलं तर आपल्याला ते रिप्लेस किंवा रिचेंज करता येतं. पण रुटीनली सहसा पंधरा ते वीस न वर्षानंतर देखील जर त्या ठिकाणी कुठलीही अडचण नसेल, कुठलाही प्रॉब्लेम नसेल, ते पुढं कंटिन्यू देखील करता येतं. पण अशा वेळेला तज्ज्ञ सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीला त्यांना भेटून आपण ते डिसिजन घेतलं पाहिजे. आणि समजा त्याला बदलायची वेळ आली तरी देखील आपण त्याला रिप्लेस करून परत दुसरे इम्प्लांट देखील आपण टाकू शकतो. म्हणजे यांचा प्रश्न अतिशय सुंदर आणि ज्यामध्ये काही जणांना माझा आणखी बघा यंग एजमध्ये काही जणांना करायला लागतं, समजा विसाव्या वर्षी केलं आणि त्याचं आयुष्य साठ सत्तर ऐंशी वर्ष जाणार ना, तर अशा केसमध्ये त्यांनी घाबरायचं नाही, त्याला रिपीट देखील आपण करू शकतो.
हो. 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 बरोबर. करू शकतो. म्हणजे नेमकं स तज्ज्ञांचा सल्ला या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे.
हां, हो हो नक्कीच नक्कीच, शुअरली. हां,
डॉक्टर, पुण्याहून डेव्हिडजी जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घ्या.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हॅलो.
हां नमस्ते, बोला.
हां, नमस्कार सर.
हो.
हां, थोडं मला म्हणजे असं शुगरचा प्रॉब्लेम आहे, पण आत्ता थोडा मला जो त्रास होतो आहे तो इरेक्शन होत नाही माझं.
हां, अच्छा, तुमचं वय काय सांगा मला?
फोर्टी सेवन आहे सर.
फॉर्टी सेवन आहे. म्हणजे डायबिटीस हा किती वर्षापासून आहे?
जस्ट आत्ता एक दोन वर्ष आले सर.
बरं बरं. सध्या एखादी शुगर सांगता येईल किती आहे सध्या तुमची?
Two fifty near by two sixty two seventy.
हां, हे बघा, आता हे मी काय विचारलं तुम्हाला, कधीही शुगर ही रिनल थ्रेशोल्डच्या वर म्हणजे एकशे ऐंशीच्या वर नसायला पाहिजे. फास्टिंग शंभर ते एकशे दहा ज्याला डायबिटीस आहे त्याला, आणि पोस्टमिल ही एकशे ऐंशीच्या आत पाहिजे. तर तुम्ही डायबिटीससाठी परत सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि आता कमजोरी जी आहे त्याबद्दल नक्कीच तुम्हाला मी माहिती देतो. पहिलं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घाबरू नका, तज्ज्ञांना भेटा, तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट देखील येणार, इरेक्शन देखील येणार आणि डायबिटीस देखील कंट्रोलमध्ये येणार. सांगूया आपण. अतिशय कॉमन समस्या, तीस टक्के लोकांना डायबिटीस हा आपल्याकडे भारतामध्ये आढळतो आणि सोबत ओबेसिटी, म्हणून त्याला आपण डायबेसिटी म्हणतो.
हो, डायबिटीजचा आजार आहे,
हे कॉम्बिनेशनमध्ये येतं, सांगूया आपण.
कॉम्बिनेशन.
मित्रांनो, हे बघा, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की बऱ्याचदा मी काय सांगतो, तुम्ही ब्रेकफास्ट नाही केला तरी चालेल, पण सकाळच्या वेळामध्ये कमीत कमी अर्धा ते पाऊण तास व्यायाम करणं, योगा आहे, प्राणायाम आहे, स्ट्रेचिंग आहे, स्विमिंग आहे, रनिंग आहे, जे काही तुम्हाला आवडेल तो करणं आवश्यक आहे. हे केलं तरच तुम्ही शेवटपर्यंत फिट राहाल. आता राहिला प्रश्न शुगरचा. माझी शुगर अडीचशे आहे, तीनशे आहे, चारशे आहे, काही इतकं बिनधास्तपणे सांगता की त्यामध्ये तुम्हाला त्याचं नॉलेज नाही आहे. शुगर हा प्रत्येक ऑर्गनला डॅमेज करत असतो. काय महत्त्वाचं आहे की तुम्ही स्वतः तो ऑर्गन, लिंगाचा सप्लाय, ब्लड सप्लाय, मज्जातंतू, नर्व सप्लाय आणि ब्रेनकडनं त्या ठिकाणी कंडक्ट होणारा जी संवेदना असते, म्हणजे लिंगाकडनं ब्रेनकडे चाललेली, ब्रेनकडनं लिंगाकडे येणारी आहे, ही संवेदना डाऊन होते. म्हणून पहिल्यांदा शुगर कंट्रोलमध्ये आणा. ओबेसिटी असेल, लठ्ठपणा असेल तर तोही कमी करा. आणि अशा ठिकाणी रुटीनली आम्ही सेंट्रल ॲक्टिंग आहेत, लोकली ॲक्टिंग आहेत, पेरिफेरल ॲक्टिंग आहेत, असे खूप मेडिसिन्स आहेत. जवळपास नव्वद टक्के मेडिसिननी ओके होतात, पण बऱ्याच जणांना मेडिसिननी फरक नाही पडला. त्या ठिकाणी डायबिटीसमुळं नर्वस सेन्सेशन गेलेलं असतं, तर आम्ही पी शॉट थेरपी म्हणजे प्लेटलेट ॲक्टिवेट करून इंजेक्ट करतो, ज्यामुळे की नवीन नर्व्स, नवीन वेसल्स आणि नवीन टिश्यू तयार होते. ॲडिशनल व्हॅक्यूम पंप देतो, व्हॅक्यूम थेरपी देतो आणि गरज पडल्यास शॉकवेव्ह थेरपी आहे किंवा आपण नंतर लवकरच आमच्या दादर सेंटरला हे योग घातलेला आहे आणि गरज पडल्यास इम्प्लांट देखील करता येतं. त्यामुळे अजिबात तुम्ही घाबरू नका, नर्वस होऊ नका आणि मला डायबिटीस झाला आता माझं काही खरं नाही किंवा माझं सेक्शुअल लाईफ आता संपलेलं आहे असं समजू नका. का? कारण ऑर्गनमध्ये ताठरता असणं, फ्लो असणं हे तुमच्या सर्व बॉडीच्या असणाऱ्या फ्लोचं इंडिकेशन आहे.
समागम करणं हा तुमच्या दहा कामापैकी एक भाग झाला. इम्युनिटी आहे, वीर्यपासून आहे, टॉक्सिन्स पासून आहे, प्रोस्टॅटिक फ्लुइड जाणं आहे, सेल्स त्या ठिकाणी जाणं आहे, या सर्व प्रकारचे फायदे त्यामध्ये असतात. म्हणून डायबिटीस कंट्रोलमध्ये आणा आणि तुम्ही सेक्स्युअली ॲक्टिव्ह राहा आणि डायबिटीस असेल तरी अजिबात घाबरू नका. मला वाटतं किती रिलीफ मिळाला असेल.
हो,
म्हणजे डायबिटीजवाले जे घाबरून घाबरून बसलेले असतात की आता माझं काही खरं नाही, इव्हन काही केसेसमध्ये मुलं देखील होत नाहीत, कारण या डायबिटीसचा परिणाम स्पर्मवर देखील होतो.
बरोबर. हो,
एक एखाद्या वेगळ्या टॉपिकमध्ये आपण ते कव्हर करूया, परिणाम होतो.
बरोबर, त्यांच्या संपूर्णतः आयुष्यावर त्याचा परिणाम होत असतो.
नक्की.
डॉक्टर, मला या ठिकाणी आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे बऱ्याच जणांना गुटखा किंवा तंबाखूचं सेवन करायची खूप सवय असते आणि अशामुळे जर त्यांना कमजोरी येत असेल तर त्यावर आपण काय उपाय करू शकतो?
ओके. हो, हां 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 मला वाटतं इतके सुंदर प्रश्न तुम्ही आणता आणि डे टू डे लाईफमधले आहेत.
हो <laughs> हो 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 अगदी सहज.
मला फार कॉमन वाटतं की गुटखा आहे, तंबाखू आहे. सांगूया आपण, सांगूया म्हणजे काय प्रिकॉशन घ्यायची, घ्यायला पाहिजे का न घ्यायला पाहिजे, सांगूया आपण.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच
मित्रांनो, व्यसन तुम्ही जर म्हटलं की मी नाही बंद करा उद्यापासून, काही घ्यायचं नाही, ड्रिंक नाही, गुटखा नाही, काही नाही, काय शक्य आहे का? मग म्हणायचा भाग यात असा आहे, प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे, प्रत्येकाचं फिटनेस वेगळं आहे आणि प्रत्येकामध्ये आपण दुसऱ्याचं कम्पॅरिझन करायचं नसतं. मला नेहमी विचारतात, अहो सर त्या गोळीचा साईड इफेक्ट होईल का किंवा त्याचं काही आणखी काही होईल का? अहो त्या पॉकेटवर एवढं मोठं कॅन्सर झालेलं दाखवलं तरी तो गुटखा खात आहे, तरी ते सिगरेट ओढताय आणि परत मला विचारताय की बाबा या गोळीने काही होईल का? तुम्हाला याची भीती वाटत नाही, त्याची भीती कशाला वाटायला पाहिजे? एक जस्ट एक पार्ट ऑफ जोक म्हणून सांगितलं. पण महत्त्वाचं काय काय असतं या गुटख्यामध्ये? अहो त्यात प्रकार आहेत, ओला गुटखा आहे, तो कोरडा गुटखा आहे, तो चोळलेला गुटखा आहे. अहो ओला असल्यानंतर त्यामध्ये इतक्या प्रकारचे टॉक्सिन, थाउजंड्स ऑफ प्रकारचे त्यात निकोटीन आहेत, कार्बन मोनॉक्साईड आहे, सायनाईड आहे. हे विषारी पदार्थ डायरेक्टली ब्लड वेसलवर परिणाम करतात, ब्लड वेसल आकुंचन पावतात, त्याच ठिकाणी स्पर्मची मोटिलिटी कमी होते, लिंगाकडे जाणारा प्रवाह कमी होतो, वेसल्स आकुंचन पावतात आणि हळूहळू पुढं चालून मग कमजोरी येते, शीघ्रपतन होतं, लहान लिंग होतं, मुलं होत नाहीत आणि ॲडिशनली त्या तोंडामध्ये नेहमी म्युकोजामध्ये ठेवून ठेवून कॅन्सर होण्याचा देखील चान्स असतो. म्हणून मित्रांनो हळूहळू ते कमी करा, यातनं बाहेर या. आणि जरी यामुळे कमजोरी असेल अजिबात घाबरू नका. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी भेटा, अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत, ओरल ट्रीटमेंट आहेत, इंजेक्टेबल आहेत, गरज पडलं तर इम्प्लांट देखील आहे. त्यामुळं सहसा व्यसनांपासून दूर राहणे आणि एकदम एका दिवसात होत नाही पण एक दिवस नक्कीच होतं. त्यामुळे तुमचं फिटनेस चांगलं ठेवा आणि या व्यसनातनं बाहेर येऊन तुमचं हे स्वतःचं एकट्याचं नाही, परत मी सांगतो, तुमच्या पार्टनरचं देखील आनंद आहे, त्याचं देखील लाईफ आहे, त्याचं देखील आवडी आहेत, त्यांच्या देखील निवडी आहेत, तिकडेही लक्ष द्या. हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्की, अतिशय महत्त्वाचं आहे डॉक्टर.
हां, म्हणजे का एकट्याचा विषय म्हणून जमतं का?
नाही
नाही नाही, हा पुरुषांचाच आहे म्हणे, स्त्रियांचा काही संबंध नाही. कारण ही क्रिया निसर्गाने बनवतानाच अशी बनवलेली आहे.
नाही, अजिबात दोघांची. हो,
तर म्हणून आपली स्वतःची देखील जबाबदारी असते की माझा पार्टनर हा खुश राहायला पाहिजे.
महत्त्वाची. नक्कीच नक्कीच डॉक्टर, अतिशय छान माहिती.
या
आणि आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या भागात, भाग्यवान विजेता.
हां हां <laughs> अच्छा अच्छा, विजेता सांगूया आपण.
हो,
दीपक बेंद्रे जालन्याचे. मागच्याच्या मागच्या वेळेस विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, पुस्तक घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील कॉपी घेऊन गेले ते. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि अशाच प्रकारे तुम्हाला देखील बक्षीस घ्यायचं असेल तर प्रियंकाजी तुम्ही आता मला एक मिक्स करून छान चिठ्ठी द्या, आपण सांगूया कोण विजेता आहे, कोणाला त्या ठिकाणी चान्स मिळतो.
चिठ्ठी काढणं महत्त्वाचं.
आणि परत सांगतो, एकासोबत बऱ्याचदा दोन मित्र यायचं का विचारतात मला, आलं तरी हरकत नाही.
बरोबर. दोन येतात.
आज दोन चिठ्ठ्या येऊ दिल्या नाही तुम्ही, हा चालेल चालेल, हरकत नाही. पण जरी मित्र जरी आला तरी आपण त्याला गिफ्ट देतो.
नक्की.
पाहूया आपण आता कुठे गेलो. नांदेड, आकाश हिवराळे. आकाश हिवराळे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? तर कमजोरीसोबत अल्कोहोलची सवय आहे तर काय करायला पाहिजे? सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हळूहळू तो अल्कोहोल कमी करा, त्यातनं बाहेर या. आणि त्यातनं काय होतं की त्या ठिकाणी ब्रेनचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हा पॅरलाइज होतो, त्याचे सेन्सेशन जातात, संवेदना जातात, म्हणून कमी करा. आणि जर असं झालेलं असेल तर अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. पहिलं ॲक्सेप्ट करा की माझं यामुळे झालेलं आहे, हळूहळू ड्रिंकिंग कमी करा आणि अतिशय चांगल्या ट्रीटमेंट्स आहेत, त्यामुळे त्या कमजोरीतनं तुम्ही बाहेर येऊ शकता. आणि असंच तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल, तर त्याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. डायरेक्ट फोन करा, टेक्स्ट करा, मेसेज करा किंवा आमच्या टीमला तुम्ही बोलू शकता. तर कमजोरी आणि गुटखा याचा काय संबंध असतो, काय प्रिकॉशन घ्यायचे, काय ट्रीटमेंट असते, याचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी चित्रफितीमध्ये पाहताय तुम्ही की आमची पूर्ण आठवड्यातल्या ॲक्टिव्हिटी. या ठिकाणी बडे सुंदरजी बडे यांनी स्पेशली बनवलेली एक पुस्तिका आहे, वंजारी साथी महाराष्ट्र. यामध्ये काय दिलेलं आहे? यामध्ये सर्व प्रकारचे ॲड्रेसेस, कॉन्टॅक्ट्स आणि जे कुणी आता ज्याला लग्नाळू म्हणतो आपण त्यांच्यासाठी देखील पूर्णपणे ॲड्रेसेस आणि माहिती दिलेली आहे. दरवर्षी काढत असतात नियमितपणे, त्याचं विमोचन आम्ही केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या या बुकसाठी शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं, या बुकमध्ये आपला स्पेशल एक टॉपिक देखील टाकलेला आहे सुखी जीवनाच्या मंत्राचा, ज्यामध्ये की लग्नांत जोडप्याने सुखी कसं राहावं, आनंदी कसं राहावं, म्हणून या दोन्हीचा संयोग करून या पुस्तकाचं विमोचन केलं गेलेलं आहे. त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि परत काय असेल माहिती तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. खरं तर आज अतिशय महत्त्वाच्या, खरं तर एक स्पेशलाइज मला वाटतं हा एपिसोड आजचा झालेला आहे.
हो, राईट राईट पेनाईल इम्प्लांटचा एपिसोड झाला पूर्ण.
नक्कीच नक्कीच.
हो, खूप या
अतिशय छान माहिती दिली सर आपण. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, त्यासाठी तुमचं मनापासून आभार.
या धन्यवाद.
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.